मंडळी, आज महाराष्ट्रातील लोकशाहीला धक्का देणाऱ्या एका घोटाळ्याची चर्चा करणार आहोत. हा घोटाळा इतका भयानक आहे की विश्वास ठेवणे देखील कठीण आहे. पण सत्य घटना अशी आहे की महाराष्ट्रातील एका नामांकित जिल्ह्यामध्ये एका घरामध्ये तब्बल 813 मतदान नोंदवले गेले. आणि होय, तुम्ही बरोबर वाचलं, फक्त एका घरामध्ये 813 मतदार. आता हा घोटाळा समोर आला आहे पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील मंगळवार पेठेतील बूथ क्रमांक 30 मध्ये. पत्रकार परिषदेमध्ये जयंत पाटील यांनी या घटनेचा गंभीर आरोप केला. त्यांनी असं सांगितलं की घर क्रमांक 226 या पत्त्यावरती 813 बोगस मतदार नोंदवले गेले आहेत, जे पूर्णपणे अवैध आहे. परंतु मंडळी, ही काय फक्त संख्यात्मक अयोग्यता अजिबात नाही, तर हा लोकशाहीवरती झालेला थेट हल्ला आहे. घर क्रमांक 226 असा उल्लेख असून देखील प्रत्यक्षामध्ये ती गल्लीच अस्तित्वात नाही. जयंत पाटील यांनी ही माहिती मिळवून सत्य समोर आणलं. आता मतदार यादीमध्ये बोगस नावांचा हिशोब करून लोकशाहीच्या पायावरच खड्डा खोदण्यात आला आहे. आता समजून घ्या की या यादीतील घोटाळा किती गंभीर आहे. पुण्यातील या बूथची मतदार यादी पाहिली असता बहुतेक नावांचा पत्ता मंगळवार पेठ घर क्रमांक 226 असे आढळले, पण वास्तविकतेमध्ये ती घर क्रमांक नसून एक सिंपल अशी गल्ली आहे. याचा अर्थ असा आहे की नावांद्वारे लोकशाहीला फसवणूक केली जात आहे. आता फक्त एवढंच नाही, तर ठाणे महापालिका हद्दीतील दिवा शहरामध्ये देखील मतदार यादीमध्ये तब्बल 17,258 दुबार नावे आढळले आहेत. आता या गंभीर आरोपांची माहिती शिवसेना युबीटी कडून समोर आली आहे. तर ठाकरेंचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी या प्रकरणाचा उल्लेख करून निवडणूक आयोगाला गंभीर इशारा दिला आहे. त्यांनी म्हटलं आहे की दुबार नावांबद्दल तातडीने कारवाई केली गेली नाही तर निवडणूक होऊ देणार नाही. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये विरोधकांनी YB Chavan centre येथे पत्रकार परिषद घेऊन निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. जयंत पाटील यांनी बडनेरा विधानसभा मतदारसंघातील बूथ क्रमांक 221 मध्ये 450 मतदारांचा घर क्रमांक 0 असल्याचा देखील उल्लेख केला. आता हा देखील गंभीर संकेत आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये बोगस नावे नोंदवून लोकशाहीला धक्का दिला जात आहे. आता या सर्व घोटाळ्यांमध्ये एकच ध्येय दिसून येत आहे, ते म्हणजे मतदार यादीमध्ये खोटी नावे नोंदवून निवडणूक प्रक्रियेला फसवणे. लोकशाहीची हीच मजा नाही, तर ही लोकांचा विश्वास डोक्यावरती घेणारी घातक अशी योजना आहे. आता जर अशाच प्रकारचे घोटाळे जर रोखले गेले नाही तर भविष्यामध्ये प्रत्येक निवडणूक प्रक्रियेमध्ये याचा धोका वाढेल. आता महाराष्ट्रातील हे प्रकरण लोकशाहीसाठी धक्कादायक ठरले आहे. आता या प्रकरणामध्ये पत्रकारिता आणि सामाजिक कार्यकर्त्यांची भूमिका खूप महत्वाची ठरली आहे. जयंत पाटील यांनी स्वतः मैदानामध्ये उतरून माहिती मिळवली आणि सत्य लोकांसमोर मांडले आणि त्यांच्या या प्रयत्नांमुळेच आपण या भयंकर घोटाळ्याची सविस्तर माहिती मिळवू शकलो. त्यामुळेच मंडळींनो, महाराष्ट्रातील मतदार यादीतील घोटाळा धक्का देणार आहे. एका घरावरती तब्बल 813 मतदार, दिवामध्ये 17,000 दुबार नावे ही फक्त एक आकडेवारी नाही, तर लोकशाहीवरती थेट असा हल्ला आहे. आपलं मत, आपला हक्क सुरक्षित ठेवायला सतत जागरूक राहा. चुकीच्या नोंदींवरती लक्ष ठेवा, आवाज उठवा आणि सत्य समोर आणा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.